मला काळे बोलते, मंगरुळहून, घनसावंगी, जिल्हा जालना, तालुका घनसावंगी. माझा गुडघा दुखत होता, गुडघ्याच्या आजारामुळं गादी घेतलेली. आता माझा गुडघा दुखत नाही. घोट्यात दुखत होतं, घोट्यात दुखत नाही. बाटलीतलं पाणी पितो, व्यवस्थित गादीवर आराम करतो. आता गोळी गिळी काही नाही. मला गुडघ्याच्या गोळ्या चालू होत्या, आता गुडघ्याच्या गोळ्या घेत नाही. हा झेंडूबाम लावित नाही. मानाचा मणका दुखत होता, मानाच्या मणक्याचा त्रास कमी झाला आहे आता उशाला ते घेतल्यामुळं.
किती महिन्यापासून गादी वापरतात तुम्ही आता ही?
सहा महिने झालं.
फक्त गादीवर झोपून आणि ह्या बाटलीतलं पाणी पिऊन पट्टा लावून याच्यामुळं त्रास कमी झाला.
हां.
तर आता हे लोकाला तुम्ही काय संदेश देताल गादीविषयी?
आराम घडतो, दुखत नाही का काही असं त्रास दुसरा काही असं जाणवत नाही त्याच्यावर झोपल्यावर. ते नेहमी नेहमी खर्च करायचा तर बचत होती आपली, दवाखान्याला खर्च लागत नाही. आणि ते एक वेळेस गेले त्याचं काय वाटत नाही आपल्याला. एक वेळेस गेले तर जाऊ द्या, नंतर नंतर आपल्याला पुन्हा पुन्हा पैशाची घालायचा टाईम येत नाही दवाखान्यात.